कुर्डू गावच्या दोघा जिवलग मित्रांवर काळाचा घाला. बोल्हाई देवीच्या दर्शनासाठी दुचाकीवरून चाललेल्या दोघांना समोरून कंटेनरने चिरडले. पुणे सोलापूर महामार्गावरील कुरकुंभ गावाजवळील घटना. दोघा कॉलेजच्या तरुणांच्या मृत्यूमुळे गावावर शोककळा. बोल्हाई देवीच्या दर्शनासाठी दुचाकीवरून चाललेल्या दोघांना समोरून आलेल्या कंटेनरने चिरडल्याची घटना घडली असून या घटनेत दोघा कॉलेजच्या जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झालाय. पुणे सोलापूर महामार्गावरील कुरकुंभ गावाजवळ ही अपघाताची घटना घडली. तरुणांच्या मृत्यूने कुर्डू गावावर शोककळा पसरली आहे.